रणसंग्रामात जरी चौरंगी लढत दिसत असली तरी सुद्धा खरी लढत ही भाजप विरुद्ध ठाकरे बंधू अशीच होणार आहे. आणि ठाकरे बंधूंनी एकत्र येताना जी घोषणा केली होती त्यानुसार ही लढत आता मराठी विरुद्ध अमराठी अशी होणार हे निश्चित झालेलं आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे बडे नेते आणि मंत्री आशिष शेलार आपल्यासोबत स्टुडिओमध्ये. शेलारजी, आपलं स्वागत आहे आज.
धन्यवाद.
एकूणच मुंबई महापालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि मराठी विरुद्ध अमराठी अशा वादाला तोंड फुटलेलं आहे. भाजपला मराठी महापौर का नकोय?
भाजपचा महापौर मराठीच असेल, महायुतीचा महापौर मी करेक्ट करतो मराठीच असेल आणि हिंदुत्व हा आमची विचारधाराच आहे, याबद्दल तडजोड नाही.
नाही, पण भाजपचे नेते जेव्हा म्हणतात कृपाशंकर सिंग यांच्यासारखे की उत्तर भारतीय महापौर हवा, त्याला एकही बडा नेता भाजपचा हिरिरीने असं म्हणताना पुढे येत नाही की आम्हाला मराठीच महापौर आणि बसवणार आणि उत्तर भारतीय महापौर नसेल.
मी काय म्हटलं, मी म्हटलं मराठीच महापौर असेल, हिंदुत्वाबद्दल प्रखर राहावं.
पण हिंदुत्व हा म्हणजे कालपासून भाजपच्या बड्या नेत्यांचे आपण वक्तव्य बघतोय की हिंदुत्वाचा मुद्दा नव्यानं आणला जातो, म्हणजे मराठी विरुद्ध अमराठी लढत भाजपला टाळायची आणि म्हणून हिंदुत्वाचा मुद्दा पुढे केला जातो.
मुळात मराठी अमराठी लढतच नाहीये. मुंबईचा विकास कोण करेल? भाजप का अन्य कोणी करू शकेल का? प्रश्नचिन्ह. लढाई ही आहे. आणि म्हणून गेल्या कित्येक वर्षामध्ये आणि विशेषतः देवेंद्रजी, आता एकनाथजी या सरकारने केलेलं काम आणि त्याविरोधात या कामाला, विकासाला ज्यांनी गतिरोध केला ते उद्धवजी आणि त्यांचे सहकारी, या विरुद्धचा लढा आहे. आणि म्हणून एक बाजूला विकसित मुंबई करणारे लोक आम्ही आणि विकासाला विरोध करणारे उद्धवजी, यामधला संघर्ष आहे. हिंदुत्व ही आमची विचारधारा आहे, उद्धवजींनी ती सोडली. मराठीबद्दल आम्ही कट्टर आहोत, यामध्ये तडजोड नाही.
पण आज संजय राऊतांचं एक वक्तव्य आहे की त्यांनी असं वक्तव्य केलं की भाजपनं आम्हाला हिंदुत्व शिकवू नये, आमच्या रक्ता रक्ताच्या थेंबा थेंबात
त्यांनी आम्हाला मराठी पण शिकवू नये. स्वतः आमच्या तिकडे असलेल्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचा भाऊ कुठल्या मोहल्ल्यातल्या कुठल्या माणसाबरोबर काय धंदे करतो हे आम्हाला सांगायला लावू नये. तर मराठी पंच शहाणपणा त्यांनी शिकवू नये आणि हिंदुत्व आम्हीच टिकवलंय, ठेवलंय आणि आमच्यामुळेच संजय राऊत तुम्ही खासदार झालात हे लक्षात ठेवा.
हिंदुत्वाचा मुद्दा भाजपने या निवडणुकीत पुन्हा एकदा हायलाईट करायचं ठरवलेलं दिसतंय, कारण मुस्लिम बहुल भागामध्ये भाजपनं उमेदवार दिलेले नाहीयेत. विशेषतः मुंबईमध्ये एकच उमेदवार मला वाटतं मुस्लिम आहे भाजपचा, आणि मालेगाव सारख्या ठिकाणी तर जवळपास एकोणसाठ ठिकाणी जिथं मुस्लिम बहुल भाग आहे तिथं भाजपनं उमेदवारच दिलेले नाहीयेत. काय रणनीती आहे यामागची?
मला मालेगावचं मी विश्लेषण करणार नाही. आमच्या दृष्टीने प्रखर राष्ट्रवाद, कट्टर हिंदुत्ववाद, मराठी माणसाच्या नेतृत्वात आणि विकासाबद्दल समग्र या चौकटीत आम्ही निवडणूक लढवतो. त्यात जे जे येतील त्या सगळ्यांना आम्ही बरोबर घेऊ.
पण मुस्लिमांचं भाजपला वावडं काय? म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मुस्लिम शाखा आहे, मुस्लिम विचार मंच.
आमचं वावडं कुणाशीच नाही, पण मुस्लिम लांगुल चालनाच्या विरोधात आम्ही आहोत. आणि ते लांगुल चालन उद्धवजी आणि काँग्रेस या स्तरावर जाऊन करायला लागले. आणि आता तर Raj Thackeray त्यामध्ये, अन्यथा राज ठाकरेंनी ते भाषण जे केलं महाकुंभमध्ये आणि गंगेत जे स्नान करून आले त्यांच्याबद्दल केलेली टीका ही कोणाला खुश करण्यासाठी होती? देतील राज ठाकरेंचे समर्थक उत्तर. दुबार मतदारांची यादी निघाली त्यावेळेला पाटील म्हात्रे हीच नावं त्यांना दिसली. अन्य आम्ही कोणाच्या विरोधात नाही बोलत आहोत, पण मुद्दा सांगतो आहोत. त्या बाबतीमध्ये अन्य नावं का नाही दिसली यांना? का लांगुल चालन करत होते? उद्धवजींना आमचा सवाल आहे, हे मामू मामू पक्षप्रवेश कुठून होतात? आणि मग नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न चालू आहे की मराठी मुस्लिम, मग हिंदू मराठी चालत नाही. आणि लांगुल चालनाच्या विरोधात आहोत, अतिशय लांगुल चालनाच्या विरोधात प्रखर आहोत.
मराठी महापौर मुद्दा जो आता गाजतोय गेल्या काही दिवसांपासून, मीरा भाईंदरमध्ये असेल किंवा एम एम आर रिजन मधल्या इतर महापालिकांमध्ये सुद्धा हा मुद्दा जोर पकडताना दिसतोय. कुठे वाटत नाही का की भाजप या मुद्द्यावरून अडचणीत आलेले आणि वारंवार कृपाशंकर सिंग यांना खुलासे द्यावा लागतात?
आम्ही कुठेही अडचणीत आलेलो नाही. महायुतीचा महापौर मराठीच असेल, हिंदुत्वाबद्दल प्रखर राहू, विकासात तडजोड करणार नाही. त्यांना सवाल आहे, कुठल्या मोहल्ल्यातला तुम्ही येणार नाहीच तुम्ही, पण आणणार आहात ते तर नाव समोर आणा.
तुम्ही मगासपासून एका गोष्टीचा वारंवार उल्लेख करताय की संजय राऊतांचा भाऊ कोणत्या मोहल्ल्यातनं, काय नेमका प्रकार आहे तो?
नाही, मला वाटतं त्यांनी एक पाऊल अजून पुढे टाकावा, मी दहा पावलं त्यांना उघडी करीन, वाट बघा.
आता एक मराठी नामा प्रकाशित करण्यात आलेला आहे मराठी अभ्यास केंद्रातर्फे. त्याच्यात दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे मुंबईचा महापौर हा मराठी बोलणाराच असावा, मराठीच असावा आणि सार्वजनिक ठिकाणी त्याला नीट मराठी बोलता आली पाहिजे. दुसरा त्यांनी असा एक मुद्दा मांडलेला आहे की मांसाहारावरून जी घरं नाकारली जातात मराठी माणसाला, अशा घरांचं वीज आणि पाणी पुरवठा महापालिकेने तोडावा. असे अनेक महत्वाचे मुद्दे त्यांनी या मराठी नाम्यामध्ये मांडलेले आहेत. तुम्हाला असं वाटतं का की मराठी भाषा, मराठी अभ्यास केंद्र ही ठाकरे धार्जिणी भूमिका घेते?
मी यावर कुठलीही टीका टिप्पणी करणार नाही जोपर्यंत ते पूर्ण वाचणार नाही. आणि अर्धवट वाचून त्याच्यावर बोलणं हे संयुक्तिक नाही. संविधानाच्या चौकटीत जे बसेल आणि मराठीला कुठल्याही पद्धतीचे नख न लावता जी भूमिका असेल त्याचे आम्ही समर्थक आहोत.
भाजपचा मुंबई महापालिकेसाठी नेमका काय ऍक्शन प्लॅन आहे, कशा पद्धतीने रणनीती आखण्यात आलेली आहे, प्रचार कसा असेल?
आम्ही जाहीरनामा घेऊन येणार आहोत.
त्या जाहीरनामामध्ये ठळक काही मुद्दे आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. सर्व जाहीरनामा मी घोषित करू शकत नाही, तो महायुतीचा आहे. पण मी तुम्हाला एक नक्की सांगेन की एक पाऊल या जाहीरनाम्यातलं आम्ही कसं पुढे टाकलंय. उदाहरणादाखलच द्यायचं झालं तर न्यूयॉर्कच्या महापौराने निवडणूक लढवली, जिंकली, त्याच्या विश्लेषणात एक महत्वाचं कारण, एकच नाही, एक महत्वाचं कारण जे समोर आलं ते त्यामध्ये त्या शहरामध्ये अफोर्डेबिलिटी, घरांची अफोर्डेबिलिटी, भाड्यावर नियंत्रण, भाडेकरूंना सुद्धा न्याय हा विषय तिकडे आला. पण मुंबईमध्ये राज्य सरकारमध्ये देवेंद्रजींनी, एकनाथजींनी या ठिकाणी निर्णय करून टाकला. आपल्याला माहिती आहे पागडी आणि पागडीतना स्वतःहून भाडेकरूला असणारे अधिकार यातला वादविवाद संपवून पागडी मुक्त मुंबई, भाडेकरूंच्या अधिकारात वाढ हा निर्णय आम्ही केला. न्यूयॉर्कमध्ये जर तो चालला तर मुंबईत तो चालेल. मुंबईतल्या मराठी माणसाला, मूळ मुंबईकराला, भाडेकरूला अधिकचा अधिकार, मालकाकरणात पिळवणूक नाही आणि पागडीतना मुक्तता आणि त्याच्या पुढे त्याच्या पुनर्विकासाला चालना देऊन इथेच पुनर्विकसित घर, स्पष्ट अजेंडा. एकमेव मी मुद्दा जाहीरनाम्यातला पुढे मांडला, अजून येतील.
अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे की मुंबई महापालिकेचा जेव्हा जेव्हा विचार केला जातो त्या त्यावेळेला मराठी माणसाचा विचार येतो आणि ठाकरेंच्या दोन्ही ठाकरे बंधूंकडनं एक मुद्दा वारंवार मांडला जातोय की मराठी माणूस हा मुंबई बाहेर घालवण्याचा डाव आहे, त्याचबरोबर मुंबई Maharashtra पासून तोडण्याचा हा डाव आहे.
कोणी टाकला? कोणी टाकला? कोणी टाकला मुंबईतला मराठी माणूस बाहेर? मी थेट आरोप करतोय, उद्धवजींनी केलं. गेल्या पंचवीस वर्षात उद्धवजींनी एक मुंबई महानगरपालिकेतल्या पुनर्विकासाच्या प्रकल्पाला गती देऊन मुंबईतल्या मराठी माणसाला इथेच घर देण्याचं काम केलं, दाखवावं. उद्धवजींना आव्हान आहे, मुंबईतल्या गावठाण, कोळीवाडा इथलं सीमांकन पूर्ण करून गावठाण कोळीवाड्यातल्या भूमिपुत्राला इथेच राहण्याच्या संरक्षणाचा विकास नियंत्रण नियमावली बनवलाय का? नाही केलं हो यांनी. आज बीडीडी चाळीचा पुनर्विकास आम्ही केला. मराठी माणूस, मुंबईकर माणूस इथेच राहिला. आज कुंभारवाड्याचा आपणच करतो आहोत, आज अभ्युदयनगरचा आम्हीच करतो आहोत, आज गोरेगावला नेहरू पत्राचाळीत मराठी माणसाची घरं खाल्ली कोणी? हे सर्व पाप उद्धवजींचं आहे. आणि म्हणून मराठी माणूस इथेच राहिला पाहिजे यासाठीच्या पुनर्विकासाच्या धोरणाचा संपूर्ण कायापालटरूपी बदल हा Devendra Fadnavis, Eknath Shinde केला. आणि दुर्दैवाने पंचवीस वर्षात त्यांनी काहीच केलं नाही, उद्धव ठाकरेंनी काहीच केलं नाही, काँग्रेस तर जाऊच द्या, आणि राज ठाकरेंचा तर प्रश्नच येत नाही. आणि म्हणून मुंबईतल्या मराठी माणसाला जावं लागलं. आम्ही तर त्याला परत आणणार आहोत.
जो गेला त्यालाही परत आणण्याची भूमिका एकनाथजी आणि देवेंद्रजींनी घेतली आहे आणि देवेंद्रजींनी स्पष्ट सांगितलंय, मुळामध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुका घ्या, सतराच्या निवडणुका घ्या, दोन्ही वेळेला हेच फेक नरेटिव्ह उद्धवजी करत होते. मुंबई तोडणार, मुंबई तोडणार, मुंबई तोडणार, ह्यांच्या मनात आहे का आमचा प्रश्न आहे. कोणी या बोलत नाहीये. हेच का वारंवार उद्धवजी बोलतायत? मला तर शंका आहे की त्यांच्याच मनात मुंबईबद्दल काही काळं भरत नाही ना, हा प्रश्न त्यांना आहे. देवेंद्रजींनी भूमिका सभागृहात मांडली, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत मुंबई Maharashtra पासून वेगळ्याचा सवाल नाही, चर्चाही असू शकत नाही. मग तुमच्या मनात काय येते? आणि मग भीती आम्हाला यासाठी वाटते, ज्यावेळेला तुम्ही मुंबई नागपूर समृद्धीला विरोध करता, मुंबई अहमदाबाद मेट्रो ट्रेनला विरोध करता, मुंबई दिल्ली कॉरिडॉरला विरोध करता, मुंबई अटल सेतूला सुरुवातीला विरोध करता, मुंबई कोस्टल रोडला विरोध करता, तर मुंबईला अलग थलग करण्यासाठीचा तर प्रयत्न उद्धवजी तुमचा नाही ना. आमचा विकसित मुंबई, मराठी माणसाची मुंबई हा आमचा अजेंडा आहे.
राज ठाकरेंनी मध्यंतरी जी युतीची घोषणा करताना पत्रकार परिषद एक छोटेखानी घेतली होती, त्यामध्ये एक स्पष्टपणे वक्तव्य केलं होतं, ते म्हणजे मुख्यमंत्र्यांचा अल्लाह हाफिज म्हणतानाचा व्हिडिओचा उल्लेख आला होता आणि त्यावर त्यांनी असं म्हटलं होतं की माझ्याकडे आणखीन खूप व्हिडिओ आहेत आणि मी योग्य वेळी
मग आमच्याकडे व्हिडिओची फॅक्टरी आहे, तुमच्याकडे शॉर्ट फिल्म्स असतील, आमच्याकडे रेग्युलर फिल्म्स आहेत. आणि होऊन जाऊ द्या फिल्म वॉर, आमच्याकडे व्हिडिओ दाखवू आम्ही.
राज ठाकरेंना घेरण्यासाठी काय रणनीती भाजपने आखली आहे? कारण
घेरण्यासाठी ते मैदानातच कुठे आहेत? त्यांच्या चुलत भावाने त्यांना पन्नास वर आणून ठेवलंय, त्यातल्या वीस सीटा तर ज्या त्यांच्या उपयोगाच्या नाही तशी त्यांचीच लोक म्हणतायत. त्यामुळे त्यांची किंमत उद्धवजींच्या पक्षाने पंचवीस तीस सीटांवर केली, ते मैदानातच नाही त्यांना घेरणार काय?
ज्या पद्धतीनं राज ठाकरेंची भाषणं असतात, एक फायरी फायर ब्रँड नेते किंवा एक तडफदार वक्ते आणि त्यांचे मांडलेले मुद्दे हे जनमानसापर्यंत पोहोचतात असं एक आता पण
म्हणून एकही नगरसेवक निवडून येत नाही, म्हणून एकही आमदार निवडून येत नाही, एकही खासदार निवडून येत नाही, एकही नगर परिषद निवडून येत नाही. कसला फायरिंग, कसले मुद्दे?
म्हणजे तुमच्या तुम्ही आता राज ठाकरेंकडे दुर्लक्ष करणार आणि पूर्ण फोकस तुमचा उद्धव ठाकरेंकडे असेल.
मी हे वाक्य म्हटलेलं नाही. मी जनतेचा कौल काय हे सांगितलंय आणि जनतेचा कौल त्यांच्या बाजूने सोडाच, उद्धवजींच्या बाजूने नाही. आणि म्हणून स्वमनोरंजन ठीक आहे, चालू द्या. मुंबईकराला आणि राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीत जो मतदान करणार आहे त्याला आपली संस्कृती आणि स्वप्न दोन्ही पूर्ण करणारा माणूस, माणूस म्हणजे पक्ष ह्या हवा आहे. त्याला प्रथा परंपरा टिकवणारा आणि तंत्रज्ञानात आणि नोकरी धंद्यात मला वर नेणारा पक्ष हवा आहे. त्यात Raj Thackeray, Uddhav Thackeray मैदानातही नाहीत.
भाजपवर एक असा आरोप प्रामुख्याने केला जातो आणि आता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आता तीन वाजेपर्यंत होती, ती संपलेली आहे, की भाजप यंत्रणेचा गैरवापर करते. राहुल नार्वेकरांचं उदाहरण त्या दाखल आता निवडणूक आयोगाने पण त्याची दखल नाही, नाही, अजून अजून दोन तीन मुद्दे सांगतो.
म्हणजे उदाहरणात इतकी फालसी आहे की ऐकून घ्या, दोनशे बारा नाही तर एकत्रच एकत्रच देतो. दोनशे बारा मध्ये आमचाच अर्ज नाही पडला ना भरता आला, मग गैर गैर उपयोग कसा झाला? भाजपचा उमेदवाराचा अर्ज दोनशे बारा नंबर वॉर्डात दाखल होऊ शकला नाही, यंत्रणा आमच्या असतात, तर असं झालं असतं का?
पण नार्वेकरांनी ज्या पद्धतीने इतर उमेदवारांना धमकावलं आणि आमच्याकडे त्यांचे बाईट्स आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जवळपास तासभर आधी पोहोचून पण टोकन देऊन पण आमचे फॉर्म स्वीकारण्यात आलेले नाही.
मला वाटतं हा रडीचा डाव आहे. स्वत नाचता येणं अंगण वाकडे हीच भूमिका ठाकरेंच्या पक्षाची आहे. आम्हालाही या यंत्रणामधून आज जावं लागलं. काही ठिकाणी एबी फॉर्मवर आम्हालाही अडचणी आल्या. एका ठिकाणी तर आमचा अर्जच पोचू शकला नाही वेळेत, आमचा उमेदवार तिथे पोचला होता तरी आम्ही भाऊ नाही करत. आम्ही यंत्रणांवर विश्वास ठेवून मतदारांच्या बाजूने उभे आहोत. यांच्यावर मतदार नाही म्हणून यंत्रणांवर खापर पडतायत.
ठाकरे ब्रँडचा मुंबई महापालिका निवडणूक म्हटल्यानंतर ठाकरे ब्रँडचा उल्लेख न होणं हे काय म्हणजे होत नाही असं कधी होत नाही आणि यावेळेस सुद्धा ठाकरे ब्रँडचा प्रामुख्यानं उल्लेख होतोय. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा यावर भाष्य केलेलं आहे की ठाकरे ब्रँड आता अस्तित्वात नाही आहे. पण दोन भाऊ ज्या पद्धतीनं एकत्र आलेले आहेत त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता तुम्हाला पण असं वाटतं, कारण तुम्ही या दोन्ही भावांबरोबर
त्यांना प्रतिसादच नाही, तुमच्या चॅनेलवर प्रतिसाद आहे.
पण तुम्ही या दोन्ही भावांबरोबर विद्यार्थी चळवळीपासून काम केलेलं आहे, तुम्हाला असं वाटतं हे दोन्ही भाऊ
नाही नाही, माझं उत्तर घ्या. मला यावर भाष्य यासाठी करायचं नाही. मुळात त्यांना प्रतिसाद आहे हा तुमचा गैरसमज आहे. एकमेकाच्या विरोधात ते लढले, त्यांना कोणी आम्ही वेगळे केले? आंतरकलह त्यांच्यात होता, तो काय जनतेमुळे होता? प्रतिसाद आहे म्हणून शून्य नगरसेवक आहेत आणि बीएसटीच्या पतपेढीच्या निवडणुकीत दोघे एकत्र येऊन शून्य मिळाला. नगर परिषदेत मराठी माणसाने एका इनोवाच्या गाडीत बसावे एवढे नगराध्यक्ष निवडून दिले, कसला प्रतिसाद? या स्वप्नरंजनातून बाहेर या. मुंबईकरांना विकास हवाय, संस्कृती आणि स्वप्न पूर्ण हवंय, ते मोदीजी, देवेंद्रजी, एकनाथजी महायुती करणार आहे.
या निवडणुकीत भाजपचं अधपतन झालंय अशा स्वरूपाची एक टीका राजकीय विश्लेषक करतायत. त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगतोय की काही ठिकाणी भाजप ही राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत लढते, काही ठिकाणी त्यांच्या विरोधात लढते. राष्ट्रवादी काँग्रेस आता त्यांच्या जुन्या एकच असलेल्या पक्षाचा एक जो एक वेगळा घटक आहे त्यांच्यासोबत त्यांना घेऊन लढते. काही ठिकाणी राष्ट्रवादी ही विरोधी पक्षातल्या पक्षांसोबत पण आघाडी करताना दिसते, काँग्रेस सारख्या पक्षांसोबत. कुठे ना कुठे भाजप सत्तेसाठी तडजोड करते असं वाटतंय.
आम्ही कुठेही तडजोड केलेली नाही.
मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्यामुळे अजित पवारांबरोबर नाही आणि राज्यात अन्य ठिकाणी विरोधी पक्षाला फायदा होईल अशी आम्ही भूमिका घेणार नाही. हा तिन्ही नेत्यांचा ठरलेला निर्णय आहे. काँग्रेस बरोबर मनसेने युती केली, ती कशी केली?
पण अजित पवार पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये
काँग्रेसने इथे मुंबईत मनसेत युती नाही आणि तिथे युती केली, ह्याचं कारण काय? गुजराती उमेदवार तुम्हाला इथे चालतो आणि उद्धवजींना उर्दूत पत्रक तिकडे चालतात, हे आता पतन नाही. त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकवणं.
पण अजित पवार हे पुणे, तुम्ही म्हणता की विरोधकांना मदत होईल अशा स्वरूपाची भूमिका घेऊ नये असं तुमचं ठरलेलं आहे. अशा वेळेला अजित पवार पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार गटाबरोबर आघाडी करतात, काँग्रेस सोबत त्यांनी कोल्हापूर आणि इतर एक दोन महापालिकांमध्ये बोलणी सुरू केलेली आहेत. ही भूमिका विरोधी पक्षांना मदत करणारी वाटत नाही?
बघा, भूमिका स्पष्ट आहे, तुमच्या डोक्यातलं कन्फ्युजन काढा. आमच्या बरोबर रामदास आठवले यांचा आरपीआय आहे, तो आमचा प्रश्न आहे. महायुतीत असून सुद्धा Eknath Shinde जी यांच्याकडे यांच्याबरोबर जोगेंद्र कवाडेजी होते, आता आनंदराज आंबेडकर आहे, तो त्यांच्या पक्षाच्या युतीचा प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या बरोबर काही ठिकाणी शप असेल तर तो शपला प्रश्न विचारला पाहिजे आणि अजितदादा पवार यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. याच्यात कन्फ्युजन कुठे आहे?
दुसरा एक असा मुद्दा आहे की तुम्ही असं म्हणता की इथे मुंबईमध्ये नवाब मलिकांना आमचा विरोध होता कारण त्यांच्यावर जे गंभीर आरोप होते त्यामुळे तुमचा विरोध होता, पण दुसरीकडे तीच राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यामध्ये आंदेकर आणि गजा मारणे यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना तिकीट देते. गुन्हेगारीचं उदात्तीकरण जर मुंबईत होत असेल म्हणून भाजपचा विरोध असेल तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सिलेक्टिव्ह भूमिका का?
आम्ही गुन्हेगारीच्या विरोधात इथेही आहोत, पुण्यात आहोत, देशभरातच आहोत. आणि म्हणून दाऊदच्या बहिणीबरोबर ज्याने व्यवसाय केला तो प्रचारक असलेल्या पक्षाबरोबर मुंबईत आम्ही जाऊ शकत नाही. बाकीच्या गुंडांच्या विरोधातच आम्ही राहू. देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे.
या पुढच्या काळात भाजपनं या एकोणतीस महापालिका अगदी वॉर फुटिंगवर लढवण्याचं ठरवलेलं आहे आणि भाजप म्हटल्यानंतर एक इलेक्शन वॉर मशीन अशी एक इमेज भाजपची आहे. प्रत्येक निवडणूक ही भाजप खूप सिरियसली लढते. या निवडणुकीसाठी सुद्धा बड्या नेत्यांना प्रचारात बोलवलं जाणार आहे. पंतप्रधान मोदी असतील, अमित शहा असतील किंवा इतर.
मी अन्य कोणाचंही नाव घेणार नाही. आम्ही प्रत्येक निवडणूक देवेंद्रजींच्या राज्यातली त्यांच्या नेतृत्वात लढतो. नरेंद्र मोदीजी, अमित शहा, नड्डाजी, नितीन नबीनजी यांच्याच आशीर्वादाने लढतो. ही निवडणूक देवेंद्रजींच्या नेतृत्वात प्रचारात आम्ही लढतो. या पलीकडे पुढे आणि मागे माझं काही वाक्य नाही.
धारावी रिडेव्हलपमेंटचा मुद्दा प्रामुख्यानं या निवडणुकीच्या अजेंड्यावर असणार आहे, कारण विरोधकांनी त्याबाबत सूचक वक्तव्य यापूर्वी केलेली आहेत, काँग्रेसनं त्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. तुम्हाला असं वाटतं ही विरोधकांची भूमिका कुठे ना कुठेतरी धारावीकरांच्या विरोधातली आहे?
धारावीच्या पुनर्विकासाला केलेला विरोध आणि त्यातनं करू पाहणारा नरेटिव्ह हे उद्धवजींच्या आणि काँग्रेसच्या अंगलट येईल. माझा शब्द लक्षात घ्या, अंगलट येईल. याचं कारण एका बाजूने मुंबईत परवडणारी घरं मिळणार नाही अशी बोंब मारायची, मुंबईतला मुंबईकर आणि मराठी माणूस बाहेर चाललाय अशी कोलेकुई त्यांनी करायची आणि पुनर्विकासाच्या प्रकल्पाला विरोध करायचा, हे काय नागरिकांना माहित नाही? धारावीत राहणारा मुंबईकर मराठी माणूस त्याला पुनर्विकसित घर धारावीतच आणि मुंबईतच, भाडे असेल तर मुंबईत सुद्धा, आणि धारावी ही एशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणून ज्याचा परिचय काँग्रेसमुळे झाला, ती आता जगात उदाहरण बनेल की एक जगातला पुनर्विकासाचं अर्बन रिडेव्हलपमेंटचं मोठं उदाहरण ठरेल. त्यात ओपन स्पेसेस, मोकळ्या जागा निर्माण होतील, मल्टी कम्युनिकेटेड ट्रान्सपोर्ट हब बनेल, शाळा निर्माण होतील, उद्यानं निर्माण होतील, रस्ते निर्माण होतील, घरं निर्माण होतील, अनिवासी गाळे निर्माण होतील. या सगळ्यातना इकॉनॉमी वाढेल. या सगळ्या गोष्टीला विरोध करणं म्हणजे धारावीला विरोध करणं म्हणजे झोपडपट्टी राहणाऱ्या माणसाला विरोध करणं, धारावी पुनर्विकासाला विरोध करणं म्हणजे मराठी माणसाच्या पुनर्विकासाच्या धोरणाला विरोध करणं, धारावी पुनर्विकासाला विरोध करणं म्हणजे मुंबईकरांना मुंबईतच परवडणारी घरं मिळणार या गोष्टीला विरोध करणं, आणि धारावीला विरोध करणं म्हणजे आपल्या मुंबईतल्या रोजगार व्यवस्थेत होणाऱ्या बदलाला विरोध करणं, धारावीच्या पुनर्विकासाला विरोध करणं म्हणजे मोकळ्या जागांच्या निर्मितीला विरोध करणं, हे उद्धवजी आणि काँग्रेसच्या अंगलट येईल.
हा मुद्दा प्रचारात भाजप हायलाइट करणार आहे.
शंभर टक्के. आज मुंबईमध्ये मुंबईतल्या राहणाऱ्या माणसाला तिथेच पुनर्विकसित घर मिळालं पाहिजे. म्हणून मी अभ्युदय नगर ते <clears throat> Nehru Nagar, Goregaon, Motilal नगर इथपर्यंतची उदाहरण दिली, त्यात धारावी आहेच. आणि म्हणून जो कोणी याला विरोध करेल तिथली जनता उलटेल त्या पक्षांवर जी काँग्रेस आणि उद्धवजींचा पक्ष आहे.
शिंदेंचा एक विषय असा आहे की भाजपनं शिंदेसोबत महापालिकांमध्ये युती करण्याचा निर्णय घेतला, पण मुंबई आणि ठाणे वगळता इतर महापालिकांमध्ये ती युती होऊ शकली नाही. तुम्हाला असं वाटतंय का की भाजपचा स्थानिक नेतृत्व त्या त्या ठिकाणी शिंदेसोबत जाण्यास तयार नाही आणि भाजपला कुठेतरी असं वाटतं की दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला शिंदे नको आहेत सोबत, भाजपच्या गळ्यातलं लोढणं होत आहेत का शिंदे?
हा सगळा प्रचार प्रचारकाचा भाग आहे, प्रचाराचा भाग आहे, हे सत्य नव्हे. महायुती मजबूत आहे. देवेंद्रजी, एकनाथजी जिथे अजितदादा पवार बरोबर आहेत तिथे आणि राज्य सरकारमध्ये बरोबर आणि रामदास आठवलेजी, आम्ही मजबूत आहोत. तुटले महाविकास आघाडी, कुठे गेली काँग्रेस, कुठे आहे कुठे नाही, शपथची किंमत काय, दहा पंधरा जागाही दिला नाहीत. समाजवादी पार्टी विधान परिषदेत वापरली, आता बाजूला केली.
एका बाजूला उद्धवजींनी जागा मनसेला अशा दिल्या की त्यांना नगण्य, त्यांची किंमत फालतूत करून टाकली. प्रॉब्लेम तिकडे आहे. आमच्याकडे भूमिका स्पष्ट आहे, आम्ही महायुतीत लढू, विरोधकांना फायदा होईल अशा ठिकाणी आम्ही वेगळी भूमिका सहमतीने घेऊ.
बंडखोरी प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणावर दिसते आणि भाजपमध्ये ती सर्वाधिक दिसते. म्हणजे मुंबईमध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, संभाजीनगरमध्ये असेल, हे तीन दिवस गेल्या तीन दिवस जे नाट्य सुरू आहे हे शमवण्यासाठी काय रणनीती आखली गेलेली आहे?
मुळामध्ये वेदनादायी आहे, दुःखदायक आहे. मला तर व्यक्तिशः खूप वेदना देत आहे. इच्छुक असणं ठीक, मागणं इथपर्यंत ठीक, त्यासाठी पाठपुरावा करणं हेही ठीक, पण मिळत नाही किंवा मिळणार नाही म्हणून सार्वजनिक ठिकाणी भावनांचा उद्रेक करणं यामधले कार्यकर्त्याची भूमिका आम्ही समजतो, पण या उद्रेकाचं समर्थन करू शकत नाही. आणि म्हणून ही सुरुवातीला मला सांगायला लागेल की वेदनादायी आहे, पण बरोबरीने मला हाही मुद्दा सांगावा लागेल, समर्थनामुळे नाही, समर्थनासाठी नाही. भाजपची सदस्य संख्या ही पब्लिक डॉक्युमेंट आहे, कारण आम्ही व्हॉट्सअपवर मिस कॉलवर केले आहेत मेंबर. आमच्या सदस्य संख्येच्या तुलनेत दोन अंकी सुद्धा मुंबईत अर्ज इच्छुकांनी भरलेले नाही, ती नगण्य आहे. बाकीच्यांची तर सदस्य संख्याच नाही, आयाराम गयाराम आणि सगळ्यांची बंडखोरी आहे. तर त्या तुलनेत आम्ही शिस्तप्रिय पर्सेंटमध्ये आहोत, पण ते अजूनही आम्हाला काम करावं लागेल, ते आम्ही करू.
आराम गैरामांचा तुम्ही आता मुद्दा काढलेला आहे. भाजपच्या बहुतांश नाराज उमेदवारांचा असा आरोप आहे की नव्यानं पक्षात आलेल्यांना उमेदवारी दिली गेली लगेचच.
मुंबईची यादी पाहिली तर नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आहे.
वीस वीस वर्ष वीस वीस वर्ष काम
नाही, मी आधी सांगतोय ना, तुम्ही कपोलकल्पित विचारताय, मी आधी सांगतोय,
उदाहरण तुम्हाला देतो. प्रदेशाध्यक्ष तुमचे त्यांच्या समोर असं म्हटलं की आम्ही एकोणीसशे ऐंशी पासून भाजपचा झेंडा कल्याण डोंबिवलीमध्ये घेतला.
उत्तरच देतोय. अहो, तुम्ही एक उदाहरण उचलताय, ते सत्यही आहे, ते ऐकूया आम्ही. मी तुम्हाला यादी सांगतोय, मुंबईच्या यादीत नव्वद टक्क्याच्या वर हा आमचा खाली काम करणारा नगरसेवक कार्यकर्ता, याला आम्ही तिकीट दिले, अन्य कुठल्या पक्षाने दिलेले नाही.
उदाहरण आहे की आता मला नेमकी महापालिका आठवत नाही, पण तिथे नाराज उमेदवारांनी भाजपचा असा आरोप केला की काही महिन्यांपूर्वी पक्षात आलेल्या व्यक्तीला तिकीट दिलं गेलं. एक तर उमेदवार असा होता की दोन दिवसांपूर्वी पक्षात आला आणि त्याला तिकीट दिलं गेलं आणि कारण सांगितलं जातं सर्वेमध्ये त्यांचं नाव आलंय. मग अशा उमेद
सर्वसाधारणतः पक्षाच्या कार्यकर्त्यालाच तिकीट दिलं पाहिजे, त्याला निवडून आणलं पाहिजे. आणि म्हणून मी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मुंबईतलं उदाहरण दिलं. हाच आमचा निर्णय आहे. पण बरोबरीने हा जसा नेत्यांच्या परिवाराचा पक्ष नाही, तसं कार्यकर्त्यांनाही समजावं लागेल की आम्हाला सर्वसमावेशक व्हायचं आहे. आणि सर्वसमावेशक होताना कार्यकर्त्यांचा अधिकार अबाधित, त्यांचं प्राधान्य अबाधित, पण काही प्रयोग सर्वसमावेशक करण्यासाठी करावे लागतील. ते पक्षहिताचे, देशहिताचे, राज्यहिताचे आहेत.
एक शेवटचा प्रश्न, मुंबई महापालिकेला सामोरं जाताना तुम्ही मुंबईतले प्रमुख नेते आहात, तुम्ही यापूर्वी मुंबईचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. एक भाजपचे बडे मंत्री म्हणून मुंबईच्या महापालिकेला सामोरं जाताना तुम्ही कोणतं आश्वासन मतदारांना देताय ज्या आधारावर तुम्ही त्यांना मत देण्यासाठी आवाहन करणार आहात?
अखंड विकास, विकास हाच आमचा अजेंडा. प्रखर राष्ट्रवाद ही आमची भूमिका, भूमिका नाही, हे आमचं रक्तच आहे. हिंदुत्ववाद ही आमची विचारसरणी आणि मराठीबद्दल कट्टर हा आमचा कार्यक्रम.
आशिषजी आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आशिष शेलार, मुंबईतले एक भाजपचे बडे नेते, मंत्री आणि भाजपच्या निर्णय प्रक्रियेत महत्वाचा वाटा असणारे असे हे नेते आहेत. त्यांच्या मते मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे आणि मराठी विरुद्ध अमराठी अशी लढतच नाही आहे. हिंदुत्वाचा अजेंडा भाजपच्या अजेंड्यावर आता नव्यानं आलेला नाहीये, तर यापूर्वी सुद्धा भाजपनं हिंदुत्वाचा कायमच पुरस्कार केलाय. आता या सगळ्या भूमिकेला मुंबईकर कसं उत्तर देणार ते पाहणं महत्वाचं असेल. धन्यवाद.